मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या संभाजीनगर दौऱ्यामुळे रद्द झालेल्या पोलीस भरतीच्या प्रशिक्षणार्थी विद्यार्थ्यांची विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी मराठवाडा विभागीय संकुलन येथे जाऊन भेट घेतली आहे.
मला वाटतं इथं रजाकारी चालू आहे की काय? अशा प्रकारे पोलीस आयुक्त काय या शहराचे राजे समजतात का स्वतःला? एक नोटीस लावली पोलीस भरती बंद, त्यांच्या घरचं राज्य चालू आहे का? 2500 विद्यार्थी पोलीस इथे येतात भरतीसाठी, कुठून खेड्यातून येतात, पाड्यातून येतात, वाड्याहून येतात, तांड्याहून येतात आणि तिथे एक साधी नोटीस लावली की पोलीस भरती बंद आहे. मुख्यमंत्र्याच्या सुरक्षिततेचा मुद्दा देतात. मुख्यमंत्र्याचा दौरा काय आज ठरला का? मुख्यमंत्र्याचा दौरा माझ्या माहितीप्रमाणे 8 दिवसापासून ठरलेला आहे. 8 दिवसापूर्वी ही सूचना पोलीस आयुक्तांनी द्यायला पाहिजे होती. विद्यार्थी इथं आले, त्या मैदानावर पोहोचले आणि त्यांना नोटीस वाचायला मिळाली. मला वाटतं चुकीचं आहे. या विद्यार्थ्यांना अशा पद्धतीनं अन्याय करणं चुकीचं आहे असं माझं स्पष्ट मत आहे.
10-20 किलोमीटर असतील प्रवास शहरामध्ये मुख्यमंत्र्यांचा, तरी देखील एवढा पोलीस बंदोबस्त लावला.
मला पोलीस बंदोबस्ताविषयी काय बोलायचं नाही मुख्यतः, पण हे माहिती होतं ना 8 दिवसापासून दौरा ठरलेला आहे, तर मग आज आधीच कळवायला पाहिजे होतं. सकाळी नोटीस लावतात पोलीस आयुक्त आणि भरती थांबवतात. या विद्यार्थ्यांना सूचना पण नाही की नंतर कधी यायचं, काय यायचं. तर यांना 2 दिवस 4 दिवस आधी सांगितलं तर मुलं पायी येतात, बसचं भाडं त्यांच्या खिशात नसतं, मोठ्या मुश्किलीने इथं पोहोचतात, त्यांची राहण्याच्या व्यवस्थेचा प्रश्न आहे, खाण्यापिण्याच्या व्यवस्थेचा प्रश्न आहे. सरकार घोषणा करतं की व्यवस्था केली, कुठं व्यवस्था केली सरकारने? म्हणून पोलीस आयुक्तांची अशा पद्धतीनं रजाकारी चुकीची आहे.
धाराशिव संभाजीनगरच्या याचिका फेटाळल्या.
मला असं वाटतं शिवसेना प्रमुखांच्या विचाराचा हा विजय आहे. या संभाजीनगरला नाव 8 मे 1988 रोजी शिवसेना प्रमुख हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी संभाजीनगर दिलेलं, जनतेने संभाजीनगर नाव स्वीकारलेलं आणि पहिल्यांदा माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांनी या शहराचं नाव त्यांच्या कॅबिनेटमध्ये संभाजीनगर करण्याचा निर्णय घेतलेला. आता काही लोक क्रेडिट घेतील, पण देवेंद्र फडणवीसांचं 2014 ते 2019 तब्बल 5 वर्ष मेजॉरिटीचं सरकार असताना सुद्धा या शहराचं नामांतर झालं नव्हतं. ते नामांतर माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांनी करून दाखवलेलं होतं. नंतर या सरकारने त्याच्यात छत्रपती नाव एक ॲड केलेलं आहे, त्याच्यावर काही लोकांनी ऑब्जेक्शन घेतलं असेल. मला वाटतं सुप्रीम कोर्टाने आता या सगळ्या गोष्टी फेटाळलेल्या आहेत. वाटतं निश्चित या भूमिकेचं स्वागत.
ठीक आहे, thank you.